बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्रकाश नावलकर लिखित कथा शाळा. शाळेची घंटा झाली तशी पटांगणातली पोरं वर्गात यायला लागली. गुरुजी अजून आलं नव्हतं. शाळेत काल दिलेला अभ्यास काहींनी केलता तर काहींनी नव्हता. ज्यांनी अभ्यास केलता ते हसत हसत गप्पा गोष्टी आणि टिंगल टवाळी करीत होते. पर ज्यांनी कोणी अभ्यास केला नव्हता ते अभ्यास केलेल्यांच्या वहीत बघून गुरुजी यायच्या आत होता होईल तेवढा तो पुरा करण्याचा प्रयत्न करत होते. कारण मुलांना माहीत होतं, एकदा का गुरुजींनी छडी हातात घेतली की पार चड्डी वल्ली होईपर्यंत मारायचे. तर मारायचे का, तर मुलांना अभ्यासाचं वळण लागावं म्हणून. आई वडील राब राब राबून ज्या मुलांना शाळा शिकवित होते त्यांनी शाळा शिकून मोठं झाल्यावर आपल्या आई वडिलांचे कष्ट कमी करावेत यासाठीच गुरुजी अभ्यास न करणाऱ्या मुलांचे हैगे करायचे नाहीत. त्या काळी मुलांना का मारलं म्हणून विचारायची हिंमत कुठल्याच आई वडिलांच्यात नव्हती. तसं वर्गात हुशार असणारे कमी आणि गुरुजींचा मार खाणारे जास्त होते. गुरुजींचा मार बघून काही जण तर शाळेत यायला मागायचे नाहीत. जो शाळेत येत नव्हता त्याला गुरुजींच्या सांगण्यावरनं चार पोरं जाऊन उचलून आणायचे. कधी कधी आई बा स्वतःच त्याला मारत मारत शाळेत आणून सोडायचे. असंच एकदा कोरव्याचा इलास शाळा बुडवून कुठल्या तरी गावाला गेलता. नुकताच त्याचा बा शेजारच्या गावातून मेसकाट्या घेऊन आलता. तो घरी येऊन बूट टेकवतोय का नाही तोवर शाळेतनं आलेली पोरं दारातनच केकटायला लागली. अहो इलासच्या बाबा, गुरुजींनी इलशाला शाळेत घेऊन यायला सांगितलंय आणि नाही आला तर उचलून आणायला सांगितलंय आमासनी. अरे तो तर शाळेतच गेलाय की. नाही बा, तो नाही शाळेत आला. आला असता तर आम्ही कशाला आलो असतो मग. असं भाई, थांबा रे जरा पोरांनो, असं म्हणत इलाशा बाबानं बायकोला हळी दिली. संगे ये संगे, कुठे गेली असेल ही संगी? बघल तवा दारू पूजित असती या दुसऱ्याची. कशाला वरडालायसा? आलो की माग परड्याकडेच हाय ना हो मी. ये ये साठ दिवशी भाई ये. पाण्याचा तांब्या हातात घेऊन ती घरातनं बाहेर आली. तसं तोंडावर आलेला घाम खांद्यावरच्या टायलानं पुसत पुसत त्यानं तिला विचारलं, अगं इलशा कुठं हाय?
कुठं आहे म्हणजे? शाळेत गेलाय. अरे त्याच्या आईला, म्हणजे तुला बी शेंडी लावली या पोरानं? आ, शेंडी लावली म्हणजे? अहो काय झालंय सांगशील काय आता? तवर त्या चौघातला एक जण पुढं आला. काकू, इलिशा शाळेत नाही आला दोन दिवसापासनं. अरे अरे रोज तर शाळेत जातो म्हणून जातो या की रे घरात ना. अरे माझ्या कर्मा, आता कर्माला कशाला नावं ठेवतीस? कितीदा सांगितलं तुला पोरावर नजर ठेव म्हणून. नजर ठेवायला त्याच्या पटनं जाऊ का काय रोज मी? तुझं आपलं तेच येर माझ्या मागल्या. ते नव्हा, कुठं गेला असेल पोर? जा की बघून ये जा. दोघा नवरा बायकोचा चाललेला वाद बघत समोरच्या कट्ट्यावर बसला संतुनाना दातात काडी घालून दात टोकरत म्हणाला, त्या मुसलमानाच्या झांगऱ्यासंग पांदीनं गेलेला मी बघितला बघा. संतुनानं दातात अडकलेल्या सुपारीचा कण काढत काढत अजून एखाद दोन घालून काय बाय सांगितलं. झांगऱ्याचं नाव काढताच इलशाच्या बाबाचा पारा चढला. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. कितींदा सांगितलं या पोराला त्या झांगऱ्याचा नाद करू नका म्हणून, ऐकल तर खरं नव. झांगऱ्या म्हणजे एक नंबर बिलंदर पोर. त्याला गावच्या कळी काढायचा, भांडण करायचा आणि चोऱ्या बी करायचा लई नाद होता. शाळेतनं आलेल्या पोरांनी शाळेत जायला सांगून इलशाचा बा तडक झांगऱ्याच्या घरला गेला. पहाटेपासून मेसकाट्या तोडून तोडून त्याचा जीव नकोसा झालता. त्यात हे बिलंदर पुवार पदरात होतं. चार बुकं शिकल आणि कुठंतरी नोकरी धंद्यात पडल म्हटलं तर या पोराला हे असलं नाद लागत्यात. घाव देत हाताला जित्ताच गाडतो रांडच्याला असं म्हणत झपाझप पाय टाकी तो झांगऱ्याच्या घरला गेला. तिथं गेल्यावर त्यानं दारातनं झाळी दिली. मोहम्मद, ये मोहम्मद. झांगऱ्याची आई बाहेर न येता आतनच बोलली, वो गाव को गए है सुबह. झांगऱ्या कुठं आहे? शाळेत गेलाय. हे ऐकून तर त्याचा माथा जास्तच भडकला. तवर ती मगाशी चार पोरं झांगऱ्याच्या घरला आली. झांगऱ्याची आई, दोन दिवसापासून तुमचा झांगऱ्या शाळेत आला नाही, आमासनी त्याला आणायला सांगितलंय. त्यातला एक जण बोलून गेला. अरे तो शाळेतच गेलाय की.
तो शाळेत असता तर आम्ही कशाला आला असतो? दात काढत ती पोरं हसायला लागली. झांगऱ्या घरात नाही म्हटल्यावर ती पोरं बी निघून गेली. इलासच्या बानं डोईवरल्या टायलानं तोंडावरला घाम पुसला. सकाळ सकाळी खेड्यावरून आणलेल्या मेसकाड्याच्या चार बुट्ट्या, कुरका, सूप आणि एक कनिंग बामणाच्या घरात वळून द्यायची होती. तवर या पोरानं हसा दगा केलता. आई बा राब राब राबून काबाड कष्ट करून स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपल्या पोरांनी शिकवित असत्यात, खर त्या पोरांना त्याची जाण नसते. आई बानं उभा आयुष्य अंगावरच्या धडबुतावर काढून पोरांचे हौस मौज केलेले असते. का तर एक दिवस माझा पोरगा आपल्या घराण्याचं नाव काढल या आशेनं. पर हे बेनं तर पार बिलंदर निघाले. तू भेट जाता धावतोस तुला हिसका. अशी बडबड करीत इलासचा बा बिगी बिगीनं झांगऱ्याच्या घरातनं घरला जायला निघाला. गल्लीतनं जाता जाता मोहम्मदनं त्याला हळी दिली. ए किसनादा, काय गडबड? अरे ममद्या, तुझ्याच घरला गेल तू. हा का का सकाळ सकाळीच माझ्या घरला? अरे इलास आणि झांगऱ्या दोन दिवस झालं शाळेतच जात नाहीत म्हणे. हा का, असं कसं? आमचा झांगऱ्या तर माझ्या समोरनं सकाळी गेलाय शाळेत. जाताना त्याला रुपया बी दिलाय मी. होय का? तर का चल तर मग चल शाळेतच जाऊया. कशाला का? आणि शाळेत जाऊन काय काय करायचं? अरे मास्तरला तरी विचारूया की नक्की काय भानगड आहे ती. असं म्हणतोस तर चलच मग. दोघं बी बोलत बोलत शाळेच्या वाटेनं जाता जाताच खालच्या आळीचा तुका त्यांना समोरनं येताना दिसला. किसनादा, ये ये तंबाखू खाय, असं म्हणत त्यानं बलिवलं. किसनादाला बी तंबाखूची तलब आलतीच. तिथेच गल्लीच्या कोपऱ्यावर तंबाखू मळता मळता तुकादा त्याला म्हणाला, आमचा तट्ट्या वळायचा होता, कधी येतोस घरला? बामणाचं काम झालं की तुमचंच काम घेतो हातात, असं म्हणत किसनादानं मळलेली चिमट दाताखाली ठेवली. ममद, अरे बरं झालं बाबा इथंच भेटला ते. का होता त्या? अरे भाभीला घरला पाठीव की उद्या. अरे ती हिंगलची भन येणार आहे. आय म्हणत होती सगळ्यांनी काकणं भरायची आहेत, तवा उद्या सांच्याला पाठवून दे. वय देतो की पाठवून. तंबाखू खाऊन तुकादा घरला चालला. तसं हे दोघ जण साळत आलं. गुरुजी वर्गातच होतं. बाहेरनंच त्याने गुरुजींना नमस्कार केला. तसं गुरुजी बाहेर आलं.
काय किसना, इला शाळेत येत नाहीये? तुमचा जहांगीरी दोन दिवस आला नाही शाळेत? वय गुरुजी, म्हणूनच तर आला तुमच्याकडे. काय करावं कळना झालंय बघा. गुरुजींनी वर्गातल्या मुलांना विचारलं, विलास आणि जहांगीरला कोणी पाहिलंय का? तशी मागच्या बेंचवरची पोरं उठून उभा राहिली. गुरुजी, ती दोघं रोज पांदीच्या वाटानं म्हसोबाकडे जाताना मी बघितलंय. गुरुजींनी किसना आणि ममताला घरला जायला सांगितलं आणि उद्या पुन्हा शाळेत यायला सांगितलं. पोरांच्या डोसक्यात काय चाललंय ते त्या दोघांना बी कळना. दोघं बी अडाणी, एक कोरवी तर दुसरा कासार. पारा बलुतदारीचं गाव. सुगीच्या आधी सगळ्या बैतवाल्या कुळांची नड काढायची, तव्वा कुठं सुगीला मूठफसा धान्य मिळायचं. गाव गाड्यातली चाल रीतच होती ती. सगळीच एकमेकावर अवलंबून असायची. बैतवाली कुळं सांभाळत किसना मेसकाट्यापासून नवनवीन काय काय वस्तू बनवायचा. त्या आठवडी बाजारात इकल्या की घर चालवायला हातभार लागायचा. तसंच मम्मदचं बी होतं. आपल्या बायको संग आजूबाजूच्या खेड्यावर जाऊन तो काकणं घालायचा. माहेराला आलेल्या लेकी बाळी काकणं लेवायच्या. लग्न समारंभातनं बाया बापड्यासनी काकणं घातली की चार पैसे जास्त मिळायचं. असं करत त्याचा बी धंदा झाला तर व्हायचा, नाहीतर गेल्या पावली मागं यावं लागायचं. दुसऱ्या दिवशी किसना आणि मोहम्मद शाळेत गेली. गुरुजी वर्गात शिकवत होतं. दोघांना बघून ते वर्गाबाहेर आले आणि दोघांसनी घेऊन हापिसात गेलं. तिथं एलिशा आणि झांगऱ्या भीतीला वाकून उभं होतं. गुरुजींनी दोघांसनी बी उभं राहायला सांगितलं. बापासनी बघून दोन्ही पोरं रडायला लागली. बाजूलाच चव्हाणबाई बसल्या होत्या. ती पोरं रडत्याली बघून बाईने हातातल्या पट्टीने दोघांनी लवणी धरून दोन दोन पट्ट्या मारल्या. सांगा रे, सांगा, तुम्ही कुठे जात होता दोन दिवसापासून? गुरुजींनी दटावून विचारलं. तशी पोरं घाबरली. चुकलं गुरुजी, चुकलं चुकलं, परत नाही जाणार तिकडं. मी काय विचारलं, कुठं जात होता ते तुमच्या बाबाला सांगा. किसनादानं पुढं होऊन इलिशाच्या कानाखाली मारली. त्याला मारलेलं बघून झांगऱ्या पाठ दिशी पोपटासारखा बोलायला लागला. तात्या, आम्ही आम्ही सावताच्या खळ्यावरलं एक पोतं सोयाबीन चोरलं, ते ते लववायला गेलतो. हे ऐकल्यावर मोहम्मदनं पायातलं चप्पलच काढलंय. तवर गुरुजीने त्याला आवरलं.
असं मारून मुलांना नाही समजणार मोहम्मद. अहो गुरुजी, मग काय या सुकाळीच्या आरती करू का? राब राब राबालोय तवा कुठं सांच्याला चूल पेटती आणि ह्यो रांडचा असा गावभर चोऱ्या करत फिरतोय. तुम्ही तरी सांगा की याला समजून. मोहम्मदच्या डोळ्यातली आसव त्याच्या गरिबीची आठवण करून देत होती. किसनादा गुरुजींनी बोलला, गुरुजी उद्यापासून बंद करतो याची शाळा, घेतो माझ्या हाताखाली बुट्ट्या वळायला, मग समजेल याला. अहो गुरुजी, एकुलता एक पोरगा म्हणून सगळं लाड करतोय बघा, कारण ह्यो काय सुधराय मागत नाही. शेवटी गुरुजींनीच मुलांना कसं वागवायचं, त्यांच्यावर कसे संस्कार करायचे ती जबाबदारी एक गुरुजी म्हणून आपल्या अंगावर घेतली आणि दोघांसनी वर्गात जायला सांगितलं. दोघांच्या बापाला घरला गेल्यावर पोरासनी मारायचं नाही, त्यांचा कल समजून घ्या, पोरं कुठं काय करतात जरा लक्ष देत जावा असं समजावलं. दोघांनी गुरुजींना नमस्कार केला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.